सावित्रीबाई फुले स्मृतिदिनानिमित्त संसारिक जीवनावश्यक वस्तूंची भेट. 10 मार्च 2024 रोजी माता सावित्रीबाई फुले स्मृतिदिनानिमित्त गरीब, गरजू, आदिवासी, कातकरी समाजातील काही कुटुंबांना जीवनावश्यक संसारिक वस्तू, कपडे आणि भांडी देण्यात आली. वाघवली कातकरीवाडी गाव शहापूर तालुकामधील वस्ती आहे. गावातील काही लोकांनी पुढाकार घेऊन त्यांच्या समस्या मांडल्या. गावामध्ये काहीच सुविधा नाहीत. कातकरी समाजात जनजागृती व्हावी यासाठी सावली फाउंडेशन मदतीसाठी पुढे सरसावले. तिथल्या लोकांची रस्ता नसल्याने खूप गैरसोय होते. शाळेची समस्या आहे. पिण्यासाठी पाणी नाही, बोरिंगची सोय नाही. सावली फाउंडेशनतर्फे त्यांच्या या समस्या समजून घेऊन त्या समस्या दूर करण्यात त्यांना मदत करू, अशी घोषणा अध्यक्ष जयवंत जाधव यांनी केली. गावकऱ्यांनी सावली फाउंडेशनच्या पूर्ण टीमला शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आदिम कातकरी समाजाचे संस्थापक मधुकर हिलम साहेब, भगवान म्हसने, शहापूर तालुका सचिव सनी हिलम आणि संजीव माळी यांनी हजेरी लावली होती. अध्यक्ष जयवंत जाधव सोबत किशोर खरात, दीपक जाधव, नितीन गोक्षे, सोनू माथारू, शंकर नवघने, धनंजय कुमुदकर, प्रवीण जगताप आणि रमाकांत चव्हाण हे उपस्थित होते. महादेव पाटील, ठाणे जिल्हा प्रतिनिधी, VBP news.